खाली चला ना खाली एक क्लिप व्हायरल होते आहे सुद्धा निषेध केले जातो आहे व्हायरल होते एका जनावरांचा कसाही आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला फोन आलेला आहे तुम्ही त्याच्याशी बोलणं करतायत त्या संदर्भात आपली भूमिका काय आता असं मतदार संघाचे जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील ज्या काही मागण्या असतील जे काही का समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात त्याच ते पद्धतीने हा देखील फोन आला आणि फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये काही माल आलेला आहे आणि ते सोडवला जात नाही तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे काय आहे मला तुम्ही पूर्ण माहिती द्या पण ती पण ते देत नव्हते आणि मग मी म्हंटल मी एस पी साहेबांशी बोलते तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते कारण काय प्रश्न आहे तोच न समजल्यामुळे मी सातत्याने विचारत होतो आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले कारण काय असतं की अनेक काही रुग्ण असतात काही ॲक्सिडेंट असतात असे पण फोन येतात आपल्याला ते फोन उच्च काही लागतात मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहितीये की कोण टीका करणारे तर मी त्याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे, जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला म्हणजे संबंधित जे, जे काही डिपार्टमेंट असेल म्हणजे ते कलेक्टर ऑफिस असेल पोलीस कमिशनर असेल महानगरपालिकेचे कमिशनर असेल जिल्हा परिषदेचे सिओसी हो तर ता त्यांनाच मला सांगावं लागेल कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल ना आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल